नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मुद्दा हक्काच्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, बीड जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे, भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झालेला आहे आणि शासनाकडून मदत मिळावी अशी अपेक्षा ठेवून आता सध्या महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यामध्ये लोक शेतकरी आस धरून आहेत. कारण शासनाने आजपर्यंत कुठलाही पंचनामा ज्यावेळेसपासून आष्टीमध्ये बीडमध्ये वेगवेगळी भयानक परिस्थिती निर्माण झाली, शेतकऱ्याचं जीणं मुश्किल झालं आणि कुठेही शासनानं अजूनही पंचनामे देखील केलेले नाहीत हे आपल्याला पाहायला मिळाले आहेत. मात्र आता पंचनामे करणार आहेत की नाही, की पंचनामे न करता सरसकट पैसे मिळणार आहेत आणि पैसे मिळणार आहेत तर किती मिळणार आहेत, कधी मिळणार आहेत, हेच आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यात समजावून घेण्याचा प्रयत्न करूयात. नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, मुद्दा हक्काच्या या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. मंडळी, महाराष्ट्रामध्ये सध्या अतिवृष्टीचं प्रमाण वाढलेलं आहे आणि खास करून मराठवाड्यामध्ये बीड असेल, नांदेड असेल, लातूर असेल, नांदेड जिल्ह्यामध्ये आपण पाहिलं होतं कशा प्रकारे अतिवृष्टी झाली. काही लोकांचे घरं देखील त्याच्यामध्ये वाहून गेले होते, काही लोकांचं वस्त्या, जनावरं, शेळ्या, मेंढ्या, गाई, गुरे, म्हशी अशा प्रकारची अतिवृष्टी झाली होती. आणि त्यावेळेस सुद्धा सरकारने दाखवलेला तो हलगर्जीपणा, सरकारने कशा प्रकारे त्यांना लवकरात लवकर मदत दिली नाही आणि अजून सुद्धा त्या ठिकाणी शेतकऱ्यांना मदत मिळाली नाही अशी सुद्धा माहिती आहे. आणि आता आपल्या बीड जिल्ह्यामध्ये आष्टी तालुक्यामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले आहेत. काही लोकांची शेती वाहून गेलेली आहे, काही लोकांची जनावरं वाहून गेलेली आहेत, तर काही लोकांचं स्वतः घर सुद्धा वाहून गेलेलं आहे. आणि या सगळ्या गोष्टीमध्ये जे शेतकऱ्यांचा थाटलेला संसार होता तो संसार आता मात्र उघड्यावर आलेला आहे आणि एक प्रकारे शेतकरी हे आस लावून धरलेत मराठवाड्याकडले, मराठवाड्यातील बीड जिल्हाच नव्हे तर मराठवाड्यातील शेतकरी आस लावून धरलेले आहेत की सरकार लवकरात लवकर या गोष्टीवर मार्ग काढेल आणि जे काही सर शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, फक्त पिकांचंच नाही तर जनावरांचं असेल, विहिरीचं असेल, शेत जमिनींचं असेल, वेगवेगळ्या गोष्टीचं नुकसान असेल, त्याचे योग्य रीतीने पंचनामे करावेत आणि पंचनामे जर नाही केले तर सरसकट जे काही आहे अनुदान हे द्यायला पाहिजे असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आणि वेगवेगळ्या विरोधी पक्षातील नेत्यांनी असो, उद्धव ठाकरेंनी असो, तसेच शरद पवार असतील, मग वेगवेगळे नेते राज ठाकरे असतील, या सगळ्यांनी सांगितलेलं आहे की शे सरकारला की लवकरात लवकर मराठवाड्यामध्ये जे काही नुकसान झालेलं आहे, अतिवृष्टी झालेली आहे, विदर्भामध्ये अतिवृष्टी झालेली आहे, या सगळ्यामध्ये लवकरात लवकर शेतकऱ्यांना मदत द्यावी असं सांगितलंय. मात्र ही देणार की नाही देणार, काय होणार, या सगळ्या गोष्टी जरी असल्या तरीसुद्धा स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एक घोषणा केली आणि ती घोषणा म्हणजे शेतकऱ्यांना लवकरात मदत मिळणार आहे अशी घोषणा केली आणि शेतकऱ्यांना कुठेतरी मदत ही मिळणार असं सुद्धा शाश्वती दिलेली आहे. आणि लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पंचनामे करून पैसा मिळणार आहे अशी सुद्धा माहिती आहे. कारण आपण बघू शकतो शेतकरी आज दुःखामध्ये आहे आणि त्या दुःखामध्ये शेतकऱ्यांना साथ देणं कुठंतरी गरजेचं सरकारचं काम आहे असे सुद्धा माहिती किंवा अशा प्रकारचं आहे. तर मग गरजेचं किंवा काम स-, सरकारचं जरी असलं तरी सुद्धा सरकार आता याच्यावर ठोस पावलं उचलत आहे. सरकारनं जिल्हा अधिकाऱ्यांना आदेश दिलेले आहेत आणि तात्काळ तहसीलचे लोक जे काही आहेत त्यांना सांगितलेलं आहे की तात्काळ या सगळ्या शेतकऱ्यांचे पंचनामे करा आणि तात्काळ शेतकऱ्यांना आपल्याला मदत जाहीर करायची आहे. कारण श-, अ, नुकसान जरी झालं, काही जरी झालं तर सरकार लगेचच तात्काळ मदत देऊ शकत नसतं. त्यासाठी च-, त्या चार ते पाच सात दिवसाचा कालावधी लागतो. कारण ती सगळी परिस्थिती ही सरकारला समजून घ्यायची असते, नेमकी काय झालेलं आहे, कुठं काय नुकसान झालेलं आहे आणि ख-, ॲक्च्युअलमध्ये नुकसान किती शेतजमिनीचं झालेलं आहे, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करायचा आहे आणि त्यासाठी हे दोन चार दिवस पाच सहा दिवस लागणार आहेत. आणि याच्यामुळेच हे मदतीला जो उशीर होतो तो उशीर होतो, कारण भरघोस अशी मदत देवेंद्र फडणवीस हे देणार आहेत अशी सुद्धा माहिती आहे. कारण शेतकऱ्यांना त्यांनी कधीही वाऱ्यावर सोडले नाही, याच्या आधी आपणही पाहिलेलं आहे. आणि त्याच्यामुळेच आता शेतकरी हे देवेंद्र फडणवीस सरकारवर मोठी आस लावून धरले असताना आता मात्र आदेश हे गेलेले आहेत आणि लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे पडायला सुरुवात होणार आहे. त्याच्यामुळे कोणीही चिंता करू नये, लवकरच शेतकऱ्यांना पैसे मिळू शकतील. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, आता पैसे मिळतील तर कधीपर्यंत मिळतील, किती मिळायला पाहिजेत? कमेंट बॉक्समध्ये तुमच्या इच्छा नक्की सांगा, मत नक्की कळवा. धन्यवाद.